सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण फक्त काही मिनिटात तयार होणारी instant burfi बनवणार आहोत. तर मग झटपट गोड खायचं का? मग ही instant burfi तुमच्यासाठीच. फक्त काही साहित्य, काही मिनिटात आणि तयार तुमचा गोड पदार्थ. चला तर मग जास्त वेळ न घेता तोंडात टाकताच विरघळणारी instant sweet recipe बघूया. तर हे burfi बनवण्यासाठी सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये वन थर्ड कप म्हणजेच पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घालायचं आहे. हे burfi बनवताना परफेक्ट मेजरमेंट कपचा वापर केलेला आहे. वन थर्ड कप तूप घालायचं आहे. जास्तीत जास्त एक चमचा तूप हे एक्स्ट्रा लागणार. तूप हे गरम झाल्यावर यामध्ये एक वाटी बेसन घालायचं आहे. तर इथे दोनशे पन्नास एम एलची वाटी इथे मी वापरली आहे. असं जर मेजरमेंट कप नसेल तर घरातील कोणतीही एक वाटी घ्यायचं आहे आणि त्या वाटीने हे सगळे पदार्थ आपण मोजून घेणार आहोत. बेसन हे तुपात टाकल्यानंतर गॅसची आंच हे कमी करायचं आहे आणि चमचेनं सतत हलवत राहायचं आहे. बेसनला जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही, बेसन सुगंधित होत नाही तोपर्यंत आपल्याला चमच्याने हे मिक्स करत राहायचं आहे. साधारणतः इथे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे लागतील. बेसन हे तुपात भाजून घेताना गॅसची आंच आपल्याला कमीच ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बेसनामधून तूप हे सुटायला लागलेलं आहे, म्हणजे बेसन हे तुपात छान असं भाजला गेलं आहे. तर हे बघा, बेसनला छान असं सोनेरी रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर असं बेसन हे भाजून घेतल्यानंतर गॅसची आच हे बंद करायचं आहे आणि तयार झालेलं हे मिश्रण पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे पॅन किंवा कढई ठेवायचा आहे आणि यामध्ये अर्धी वाटीपर्यंत साखर घ्यायचा आहे. जर इथे तुम्हाला गोड हे कमी आवडत असेल तर साखर एक दोन चमचे यामध्ये कमी घालावे. साखर घातल्यानंतर यामध्ये पाव वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. इथे गॅसची आंच हे मध्यम ठेवायचा आहे आणि साखर हे पूर्णपणे विरघळेपर्यंत दुसरीकडे एका प्लेटला आपण तूप लावून घेणार आहोत. burfi हे तयार करण्यासाठी सुरुवातीलाच प्लेटला तूप लावून हे तयार ठेवायचं आहे. इथे साखर देखील पूर्णपणे विरघळलेली आहे. हे burfi बनवण्यासाठी इथे आपण एकतारी पाक हे तयार करणार आहोत. तर पाकला अधूनमधून आपल्याला चेक करत राहायचं आहे. burfi बनवण्यासाठी इथे आपण एकतारी पाक हे तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, बोटामध्ये जर आपण पाकला घेऊन बघितलं तर एकतारी पाक हे तयार झालेला आहे. तर असं एकतारी पाक हे तयार झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड घालायचा आहे. एकदा मिक्स करून गॅसची फ्लेम हे बंद करून देऊ. एकतारी पाक हे तयार होताच गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे, नाहीतर पाक हे थोडंसं घट्ट तयार होणार आणि burfi देखील परफेक्ट जमणार नाही. असं पाक हे तयार करून घेतल्यानंतर हे भांडं आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि हे पाकला थोडंसं आपण थंड करून घेणार आहोत. तर पाक इथे पूर्णपणे थंड न करता बोट लावून बघितल्यावर पाक आपल्याला गरम वाटलं पाहिजे इतपत आपल्याला हे गरम ठेवायचं आहे.
आता या पाकला सुरुवातीलाच आपण तयार करून ठेवलेले बेसनाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, बेसन मिश्रण हे पूर्णपणे थंड असायला पाहिजे आणि पाक हे थोडंसं गरम असायला पाहिजे, तर तेव्हाच आपल्याला बेसन burfi हे परफेक्ट टेक्स्चरमध्ये बनून हे तयार होणार. बेसन मिश्रण आणि पाक हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्टसर तयार झाल्यानंतर लगेच हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेताना जर उशिरा झालं तर हे मिश्रण थोडंसं घट्ट तयार होणार, त्यामुळे लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चमचेने एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये एकसारखं असं पसरवून घेतल्यानंतर यावरती बदाम आणि पिस्ताचे काप घालायचा आहे. बदाम आणि पिस्ताने गार्निश करून घेतल्यानंतर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि यानंतर चाकूने पाहिजे त्या आकारामध्ये यावरती कट मारून ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती पीसेसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपली एकदम मऊ, स्वादिष्ट आणि परफेक्ट बेसन burfi हे बनवून तयार झाली आहे. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि honeypriya'skhazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुशाल कुकिंग करा आणि मस्त खात राहा. धन्यवाद.